जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या अंदाजानुसार जिल्ह्यात काही भागात सोमवारी सायंकाळी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस झाला. यात जळगाव तालुक्यातील धानवड परिसरात वीज कोसळून एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय, तर त्याचे आजोबा हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगाव तालुक्यातील धानवड येथील अंकुश विलास राठोड असं वीज पडून मृत्यू पावलेल्या बालकाचं नाव आहे. जळगाव जिल्ह्यात पुढील 4 ते 5 दिवसात विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यानुसार 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. अशातच जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पाऊस झाला. यातच धानवड परिसरात वीज पडल्याची घटना सोमवारी रात्री घडली. दरम्यान अंकुश राठोड हा आजोबा शिवाजी जगराम राठोड यांच्यासोबत रात्रीच्या सुमारास शेतात पिकाची राखण करण्यासाठी गेला होता. यावेळी ढगाळ वातावरण होऊन आकाशात वीज कडाडत होत्या. तर सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास अचानक विजांसह अवकाळी पाऊस सुरू झाला. यावेळी धानवड ते भवानीखोरा रस्त्यावर असलेल्या शेतात वीज कोसळून अंकुश राठोड या मुलाचा मृत्यू झाला, तर आजोबा शिवाजी राठोड हे भाजले गेले आहेत.